माजी सैनिक दादाराव भगवानराव जाधव यांचे दुःखद निधन. याबाबत सविस्तर वृत्त असे की, दादाराव भगवानराव जाधव यांचे अल्पशा आजाराने निधन झाले. त्यांचे मूळ गाव वाणेगाव. वाणेगाव येथील रहिवासी ते होते. दिनांक 20 मे 2025 रोजी सायंकाळी 7:15 वाजता अल्पशा आजाराने त्यांचे निधन झाले. त्यांचा अंत्यविधी N 11 हडको स्मशानभूमीत करण्यात आला. त्यांच्या पश्चात आई रुक्मणाबाई जाधव, पत्नी सविताबाई जाधव, भाऊ शेकू जाधव, बालू जाधव, विलास जाधव, मुलगी सोनिया जाधव, जावई जयकुमार गायकवाड असा त्यांचा समस्त जाधव परिवार होता.